हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? माझे नाव राकेश आणि तुम्ही बघताय Yasho Bhumi Textile. आणि आज तुमच्यासाठी आणलेले आहे साडीचे कलेक्शन, जे की फेस्टिवलसाठी. आता तुम्ही बघू शकता पुढे येत आहे करवा चौथ येत आहे, नवरात्री येत आहे, दिवाळी येत आहे, म्हणजे फेस्टिवल तर चालू आहे. पण हे जे तुम्हाला डिझाईन आहे रेग्युलर पण आहे, प्लस तुम्हाला नवीन नवीन डिझाईनमध्ये तेच तुम्हाला साडीमध्ये दाखवता येते. जसं की तुम्ही प्रिंटेडमध्ये बघू शकता, सिरोस्की डायमंड पण भेटणार आणि प्रिंटेडमध्ये पण येणार आहे. हे बघा, हे तुम्हाला पहिलेमध्ये तुम्हाला दाखवून देतो. एक आहे सफारीचे आहे, नाव आहे साडीच्या सफारी आहे. बॉर्डर तुम्ही पट्टा बघू शकता, खाली सिरोस्की पण आहे त्याच्यामध्ये, पट्टा पण प्लस सिरोस्कीच्या लेस पण आहे याच्यामध्ये.
ओके,
आणि प्रिंटेडमध्ये पण तुम्हाला भेटणार आहे, हे प्रिंटेडमध्ये पण येणार आहे. प्लस याच्यामध्ये हे बघा सिरोस्की आणि अलग पण तुम्हाला एक वर्क पण आहे. हे बघा कांडी वर्कमध्ये. आणि याला तुम्ही हां त्याच्यामध्ये, आणि तुम्ही याच्यात ब्लाऊज पण बघू शकता, पूर्ण साडीमध्ये आहे याच्यामध्ये वर्क.
ये खाटली वर्क जो पाइप वर्क भी बोलते हैं उस टाइप का वर्क आने वाला है।
हे बघा ब्लाऊज तुम्हाला कॉन्ट्रास्ट येणार.
और ये रहा ब्लाउज,
ब्लाऊज पण तुम्ही बघू शकता कशा टाईपचे आहे. हे बघा, आणि रेग्युलर चालणारी क्वालिटी आहे.
ये देखिए ये पूरा ब्लाउज आने वाला है,
प्राईस तुम्हाला तर नॉर्मल जे पण आहे रेग्युलर तुम्हाला होलसेल मॅन्युफॅक्चरिंग प्राईस भेटणार आहे. आणि याच्यात कलरच्या सेट सांगतो, कलरचे सेट तुम्हाला 8 नाही तर किंवा 6 किंवा भेटून जाणार.
मतलब 6 8 6 8 का कलर चार्ट आता रहता है।
हां, 6 नाही तर 8 तुम्हाला भेटणार आहे. आणि असंच तुम्हाला बघू शकता, तर हे बघा दुसरं ब्लॅकमध्ये ना, ब्लॅक कॉम्बिनेशनमध्ये येणार, कलर पण चेंज होणार, ब्लॅकमध्ये होणार आहे. ब्लॅकचा हां प्रिंटचा कलर बदलणार तुमच्या.
अच्छा, ये ब्लैक थीम कॉमन रहेगी, बाकी ये कलर चेंज आते रहेंगे। ओके,
ब्लॅकमध्ये पण तुम्ही पट्टा बघू शकता. हे बघा याचे कॉम्बिनेशन प्रिंटेडमध्ये येणार आहे, प्रिंटमध्ये. आणि ब्लाऊजची जर बात करू तुम्हाला, ब्लाऊज तुम्हाला कंट्रास्ट ब्लॅकमध्ये येणार आहे, बट गोल्डन टाईपचं, हां गोल्डनमध्ये येणार तुम्हाला.
अच्छा जरी लाइनिंग आ जाएगी गोल्डन वाली इसमें। ओके, ये देखिए कट कितना, 6 पॉइंट कितना, 6.30,
सगळ्यांमध्ये 6च्या वरती येणार, 6.10 6.15 असंच होणार तुम्हाला, 6 से कम नाही आएगा, बस 6तून कमी येणार नाही.
6 से कम नहीं आएगा किसी में। ओके
जे बाकीचे म्हणता की 6.5 आहे, असं काही राहत नाही. जे तर रेग्युलर कट आहे 6.15 6.10 असं आहे ना, 6च्या खाली तुम्हाला येणार नाही.
ओके,
आणि याच्यात तुम्ही बघू शकता, हे बघा सिरोस्की डायमंडमध्ये येणार आहे, सिल्वरमध्ये सिरोस्की येणार आहे, प्लस लेसवर पण सिरोस्की येणार आहे तुम्हाला. हां, आणि हे पार्टीवेअर टाईपचे, पार्टीवेअर पण आहे, डेली वेअरच्या हिशोबाने तुम्ही करू शकता.
लेस पे भी सिरोज किया जाएगा, मतलब अभी तो रेगुलर बिकने लग गया है ऐसा फैंसी प्रोडक्ट।
हां, हे बघा
ओके, बाकी डिजाइन जो है ऐसे पैटर्न न्यू और ट्रेंड के हिसाब से बने हुए हैं।
ब्लाऊज तुम्हाला कंट्रास्टच येणार आहे याच्यामध्ये. बाकी अमुकच याच्यामध्ये तुम्हाला रेग्युलर भेटणार, कारण की बाकीचे लेडीज ब्लाऊज रेग्युलर राहतात, अलग अलग तुम्ही पण ब्लाऊज घेतात, त्यामुळे कंट्रास्ट ब्लाऊज बनवले.
हाँ, तो कॉन्ट्रास्ट डाल दिया इसमें पहले से ही, कोई इश्यू नहीं।
हां, आणि एक तुम्हाला म्हणता कस्टमर आमचे की बांधणीमध्ये पाहिजे, बांधणीमध्ये नवं कॉन्सेप्ट बांधा सिरोस्की डायमंडमध्ये, ते बांधणीमध्ये आले आहे.
हाय हाय,
हे बघा
क्या बात है, एकदम प्यारा सा कंसेप्ट।
हे बांधणी टाईपचे अलग टाईपचे बांधणी आहे, त्या हिशोबाने तुम्हाला सिरोस्की डायमंड पण आहे याच्यामध्ये. नाव याच्यावाला हक्का नूडल्स आहे, नाव तुम्ही बघू शकता.
सिरोस्की डायमंड आ जाएगा
आणि याच्यामध्ये बॉर्डर पण तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला जे बांधणी कॉन्सेप्टमध्ये येणार आहे पूर्ण
और कपड़ा रहेगा एकदम सॉफ्ट। ये देखिए,
पूर्ण सोपं आहे. कपड्याच्या बारामध्ये टेन्शन नाही आहे. बाकीचे म्हणतात प्रिंट ज्या प्रिंट हे होणार का, का हे होणार का, दुसरं काही डॅमेज वगैरे येणार, तसं काहीच येणार नाही. जे पण तुम्हाला गॅरंटी देणार आहे. तुम्हाला एक साडी खोलून दाखवतो, तुम्हाला आयडिया येऊन जाणार त्याच्यात. हे बघा,
ये देखिए पूरी साड़ी में वर्क रहेगा, मतलब
हां, आणि प्राईसची गोष्ट करू 365 रुपयाला आहे.
365।
हां, 365 रुपयाला येणार आहे.
ओके, 365।
आणि याची जर मार्केटमध्ये प्राईस तर तुम्ही डबल किंमतमध्ये विक्री करू शकता
और होलसेल में मिलती है 500 तक तो ये साड़ियाँ।
आरामाने. जे होलसेलमध्ये मग विकता ना, हे मॅन्युफॅक्चर रेट सांगतो तुम्हाला. आणि जे होलसेलमध्ये विकता ते 500मध्ये आरामाने विकता आणि रिटेलमध्ये तुमच्या हिशोबाने 800 1000ला आरामाने तुम्ही विक्री करू शकता.
तो भी फैंसी में अपने पास क्या रेंज से चालू हो जाता होगा लगभग?
मिनिमम आपल्यापाशी 300-400पर्यंत स्टार्टिंग होतं. असं नॉर्मल प्राईस आहे 185पासून आहे, बट तुम्हाला तीन हेवीमध्ये कॉन्सेप्टमध्ये पाहिलं तर 300-400पासून स्टार्ट होतं.
ओके,
याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, हे बघा फुल याच्यामध्ये येणार, हे मल्टी फुलमध्ये येणार याच्यामध्ये बघा.
चिली पनीर कैटलॉग का नाम है और सिरोस्की पूरे साड़ी के बॉर्डर में रहेगा ये देखो,
हां, सगळ्यामध्ये आता कारण की सिरोस्की चालतंय ज्याच्यामध्ये चालतंय, सिम्पल साडी आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त चालते, पार्टीवेअर पण आहे, सिम्पल पण आहे.
तो उस टाइप का ही पैटर्न बना है।
हे बघा, आणि ब्लाऊज तुम्हाला सिल्क ब्लाऊज येणार आहे.
ओए होए,
आणि जर तुम्हाला अजून काही व्हेरायटी पाहिजे तर तुम्ही स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, स्क्रीनवर तुम्ही नंबर आहे त्याच्यावर कॉल करा. आमची जी टीम आहे तुम्हाला फोटो पण दाखवणार, प्लस तुमची डिमांड आहे की तुम्हाला व्हिडिओ कॉल करून दाखवायचे ते पण तुम्हाला करून दाखवणार.
वीडियो कॉल पे माल दिखा दोगे?
हा, व्हिडिओ कॉल पण. आणि हे तुम्हाला सांगून देतो, आमचे जे मॅन्युफॅक्चर रेट आहे तुम्हाला एक एक दोन दोन पीस नाही भेटणार. आमचे जे मागच्या व्हिडिओ त्याच्यावर एक एक दोन दोन करता पीसमध्ये तुम्हाला कॉल करायचे, त्याच्या मिनिमम तुम्हाला 15 ते 20 हजारपर्यंत ऑर्डर करू शकता माल. आणि अजून काही जानकारी पाहाल त्याच्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायला, जसं की तुम्हाला नवीन नवीन जे पण डिझाईन येणार, व्हिडिओ येणार, ते तुम्हाला अपडेट होत जाणार. तसंच भेटू.